हे काय करते का? सकाळ सकाळी मला पहाटेचं उठवून बसवलं इथे आणि आता तुझा टाइमपास चाललाय का निवांत? हे काम यार तुझं बरोबर होत नाही का वेळेवरती? पटापट पटापट काय करते का? ये इकडे इकडे ये.
काय आहे?
मला सांग, कशासाठी सकाळी तुम्हाला उठवलंस?
माहित नाही का तुम्हाला?
काय मला काय माहिती?
नाही माहिती?
आता मला काय माहिती, तू सांग ना मला. तू सकाळ सकाळी आज मला लवकर एवढ्या का उठवलं? एकतर माझी सुट्टी आहे आज.
अगं माणूस घरात राहून राहून वैतागलाय ग. माणसाला कुठंतरी फिरायला घेऊन जा. सुट्टीचा दिवस आहे तरी पासलायचं. हा वैताग आलाय आम्हाला घरात. जरा कुठे फिरायला घेऊन जावं माणसानं.
फिरायला?
का सांगायला लागतं का?
फिरायला ताजमहल बघायचा का?
हा.
काय दात काढते उगाच येड्यासारखे. अगं एक दिवस सुट्टीचा असतो, त्याच्यामध्ये पण तुमच्याबरोबर दिवसभर फिरायचो का मी?
अगं ताजमहल ताजमहल राहिला तो आपला काही गेटवे india तो तरी बघायला घेऊन जावा.
अगं काय तुला बघायचं आहे उगाचच नको ते दिवसभर उगाचच टाइमपास, पैशाचा सगळा चुराडा करायचा नुसता.
अगं बघायला नाही, चुराडा नाही, पण जरा आनंद मिळतो बाहेर गेलं का जरा मोकळी घरात बसून बसून कंटाळा, जरा गाव बाहेर गेलं का मोकळी हवा, जरा हा मोकळी हवा खायला भेटते, शांत
काय आनंद मिळतो यार तुम्हाला लोकांना. अगं मी रोज बाहेरची मोकळी हवा खाऊन खाऊन आता मी वैतागलोय. मला एक दिवस सुट्टीचा दिवस मला जरा आराम करायला देत जा.
ते तुम्ही, अरे पण तुम्ही खाल्ली बाहेरची हवा, आम्ही हाय ना तर रोज सकाळचं उठायचं, घरातलं करायचं, पोरांना शाळेत सोडायचं, यायचं आणि हाय ते 2 तास झोप काढायची आणि परत घरातलं करायचं.
मग आता
अरे कंटाळा येतो माणसाला, कंटाळा येत नाही का?
मला पण कंटाळा येतो. 7 दिवस मी कंटिन्यू ऑफिसमध्ये दिवस भरत असतो, एक दिवस सुट्टीचा असतो माझा. सुट्टीच्या दिवशी मला मला पण असं वाटतं की आराम करावा, फुल दिवस आराम करावा.
त्यातला एक दिवस काढला फॅमिली सोबत तर काय बिघडलं? काय बिघडतं का?
अगं पण मी असं बोललो का की मी दिवस नाही काढत? तुमच्यासोबतच मी घरामध्ये दिवस घालवतो ना.
अरे पण आम्हाला नकोय घरात दिवस, जरा बाहेर कुठेतरी जावं, मस्त असं छान छान बघायला मिळावं, मस्त असं खायला बाहेर हॉटेलमध्ये जावं. इच्छा होत नाही का? सगळ्यांची इच्छा होते ना, समजायला पाहिजे, सांगायला लागतं का?
म्हणजे पैशाचा चुराडा करायचं सरळ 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 आणि सिंपल त्याचं उदाहरण आहे पैशाचा चुराडा करणे.
कमवायचंय कशाला? कुणासाठी कमवायचंय, ठेवायचंय कुणासाठी? अरे जाताना सुद्धा माणूस घेऊन जात नाही काय?
तर पैसे संपवून हाच एक पर्याय राहिला का आता?
किती संपणार आहेत? आज जरी आता बायकोला जर फिरायला घेऊन गेलं, छानशी एखादी साडी घेऊन दिली, मस्तपैकी असं हॉटेलला जेवायला घेऊन गेलं, तर काय सगळे संपणार आहेत का पैसे?
साडी घेऊन दिली, मस्त हॉटेलला फिरायला घेऊन गेले, हॉटेलला जेवायला बिवायला का?
हे? हा हा.
अरे काय तुझं हे नको ते यार, मला खरं हे नाही सगळं पटत का. मी झोपलो होतो मस्तपैकी, मला झोपलो असतो जरा शांत, जरा बरं वाटलं असतं का. उगाच तू खरं बंकस करत बसते ना दिवसभर.
नुसतं झोपायचं, नुसती जागा गरम करायची, एवढंच माहिती आहे. अरे कधीतरी घेऊन जावं माणसाने न बोलता. गरमीचे दिवस आले, माणूस घरात वैतागतो, जाणवत नाही का अजिबात?
बरं बरं ठीक आहे, मला सांग कुठं जायचं तुला फिरायला?
मस्तपैकी Mumbai ला एलिफंटा.
ते तर बघितलं सगळं तू,
नाही नाही बघितलं.
आणि आपण मध्ये गेलो त्यावेळी बघितलं ते.
ते गेटवे india.
ते नाही एलिफंटा.
ते गेटवे india अशी बोलते जसं काय ते गेटवे india म्हणजे काय, त्यात काय महत्व नाही.
हा एस. आणि आता
अगं ते गेटवे india आहे, त्याला खूप महत्व आहे.
हा ठीक आहे. हा ते तेवढंच बघितलं ग.
अगं Mumbai चं गेटवे ऑफ india बघण्यासाठी ना लोक बाहेरून येतात.
आपण पण बघितलं, आपण आपल्या इथंच आहोत, आपण आपण इथूनच बघायला गेलो होतो. ते पण बघूया ना आपण, काय वाईट नाही. पण मस्त एसल बर्ड, आता गरमीचे दिवस आले, एसल बर्ड वॉटर पार्कला, एलिफंटा किती छान आहे तिकडे सगळं.
त्याच्यासाठी सेपरेटली दिवस काढावा लागतो का आता?
आणि छानपैकी असं मरीन ड्राईव्हला पाहायला कधीच नाही गेलो, 10 वर्ष झाली लग्नाला, कधी माणूस कधी बोलला नाही की आपण जाऊ फिरायला काय मस्तपैकी.
अरे जाऊया आपण, पण मी काय म्हणतो, एक काम कर. आता आपल्याला एक दिवस मिळतो. एक तर सकाळी तुला लवकर 7 वाजता उठून तुम्हाला लोकांना बाहेर निघावं लागेल. आणि
हा चालेल, आम्ही सकाळी 4 वाजता उठू, तयारी करू सगळी.
अरे तुम्ही उठतच नाही, तुम्ही प्रत्येकाला असं बोलता. आणि तुमचं बरोबर 10चा 11 रेडी असतो, 10 वाजता तुम्ही नाश्ता बनवता, त्याच्यानंतर
मग ठीक आहे ना, 10 वाजले तर 11 वाजता निघूया.
11ला आणि 12ला निघून नाही होत का परत मला उद्या सकाळी मॉर्निंग शिफ्टला जायचं.
अगं सरळ सरळ सांगायचं ना नाही घेऊन जात म्हणून.
तर घेऊन जातो मी तुम्हाला, नाही म्हणत नाहीये, पण त्यासाठी अगोदर प्लॅनिंग करावं लागेल.
करा करा, मग कोणत्या दिवशी जायचं त्या त्या दिवशीचं प्लॅनिंग करा.
आणि अरे प्लॅनिंग कसं तसं नाही होत का? प्लॅनिंग प्लॅनिंग करण्यासाठी अगोदर मला तिकीट वगैरे काढायला लागतील, या आपल्याला व्यवस्थित सगळं प्लॅनिंग करून करून ठेवावं लागेल.
मग चालेल ना, करा करा ना. आता मस्तपैकी मार्च महिना सुरू झालाय, आता सुट्ट्या पण लागतील, एप्रिल महिना येतोय, जाऊया ना आपण, प्लॅनिंग करा ना.
काय पण तुम्ही निघणार का तसे वेळेवरती बरोबर टायमिंगमध्ये?
हा अरे माझी मुलं सुद्धा सकाळी 4 वाजता उठून बसतील, फिरायला जायचं. नाही तर हाय, 10 वर्ष झाली घरातच पडून आहेत आम्ही. मला वाटतं 10 वर्षातून एक का दोन वेळाच गेलो असेल आपण फिरायला.
आणि आपण गार्डनला वगैरे तुला मी इथं बाहेर घेऊन गेलो ते, हा, आपलं नवीन नुकतंच लग्न झालं होतं आणि मी तुला गार्डनला घेऊन गेलो होतो, आठवतं का तुला?
ते इथे बाजूला कोपऱ्यावर आहे. कुठलं गार्डन?
<laughs> अगं हसवू नको मला, मी सिरियस बोलतोय का. अगं आपण ते नितीनचं गार्डन आपलं.
ते गार्डन आहे तिथे, ते वॉकिंग आहे ते.
अरे अशी बोलते जशी काय वॉकिंग आहे, म्हणजे त्याला काय महत्व नाही का? ते पण एक गार्डन आहे का?
वॉकिंगचा फुटपाथ असं. फिरायला म्हणजे कसं छान छान बघायला, छान छान खायला आणि मस्तपैकी शॉपिंग बिपिंग, असे मार्केट प्लेस वगैरे किती छान वाटेल ना मस्त.
तसं मग बघू ना, गावाला आपण जत्रा बित्राला जाऊ की एखाद्या आपल्या.
जत्रा.
अगं जत्रा ही खूप जबरदस्त प्लेस आहे ते, एकदम मस्तपैकी तिथे फिरायला खायला मेवा बिवा मस्तपैकी खायला भेटतो तिकडे. आणि तिथं फिरायला जी मजा आहे ना ती कुठंच मजा नाहीये.
हम्म.
समजली तू? आता कुठली तरी आता आता आपली आता यात्रा येईल पुढे, त्या यात्रेला वगैरे आपल्याला व्यवस्थित जायला लागेल. मग यात्रेला जाताना आपण मस्तपैकी तिकीट काढू, मस्तपैकी एन्जॉय करू, गावाला जाऊ एसटीत बसून.
हम्म.
नंतर मग परत तिथून आपण रिटर्न येऊ.
बरं.
देवबाप्पा देवाचं दर्शन पण होईल आणि मस्तपैकी फिरून पण होईल.
हा आणि तुमचंही असं होईल बोलल्यासारखं की नेलं ना फिरायला, है ना.
मग कुठं फिरायचं तुम्हाला?
अरे बोलायचंच नाही, बोललं तरी पालत्या गड्यावर पाणी. जात तिकडं.
नाही नाही, जाऊ ना आपण. मी बघ, तुम्हाला लोकांची जर इच्छा आहे ना तर आपण जाऊ, असं नाही.
बसतो आम्ही घरातच, आम्हाला काय तर घरातच करायचं, पोरांना शाळा सोडायचं आणायचं. आता काय गरमीत शाळा पण असणार, आपलं एकटं येडा ग बाई घरात बसायचं. राहू दे, जाऊ तिकडं, कशाला 10 वेळा बोलायचं.
पण मी असं बोललोय का की जायचं नाहीये म्हणून? जाऊया आपण, पण तुम्ही लोक ठरवा अगोदर, प्लॅनिंग करा तुमचं, तुमच्या प्लॅनिंगनुसार आपण जाऊ.
आता आम्ही कुठं जायचोय प्लॅनिंग करायला?
आता तू बोलली ना एसलवड वगैरे कुठे कुठे तुम्हाला फिरायचं वगैरे, मग तिकडेही जाऊ आपण, पण त्याचं प्लॅनिंग तुम्हाला अगोदर करावं लागेल.
हा.
तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग करूनच जावं लागेल आणि सकाळी तुम्हाला 7 वाजता तरी बाहेर पडावं लागेल, तर तुम्ही त्या हिशोबाने जाऊ शकता.
हा. हा.
आपल्या गाडीवर वगैरे पण आपण जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर पण ते तुम्हाला पूर्ण प्लॅनिंग करून ठेवावं लागेल. मग त्याच्यात तिकीट वगैरे सगळं ऑनलाईन आपल्याला पहिले बुक करायला लागतील, बघायला लागेल कसं आहे का ते, मला सगळं त्याचं हे काढायला लागेल.
हा
तर आपण चालेल, मला काही हरकत नाही, आपण जाऊ फिरायला, तुला मी फिरायला घेऊन जाईन.
हा हा मग प्लॅनिंग करून ठेवा, मग आपण जाऊया. करून ठेवा पक्का पण, नाही तर परत निराशा नको.
पण एकदा बरं ठीक आहे, मग आपण एकदा फिरायला गेलो वगैरे, एकदा जाऊन आलो की परत मग तुम्हाला कुठे जायची गरज नाही ना कधी.
का ते आताच परत आलं की परत दिवाळीनंतर सुट्ट्या येतात तेव्हा बघूया परत. परत गरमीचे दिवस येतात. अरे वर्षातून 2-3 वेळा घेऊन जाऊ गेलं तरी खूप मोठं आहे, भरपूर आहे.
म्हणजे रोज असं फिरायलाच पाहिजे तुम्हाला लोकांना का?
हा नाही, 8 दिवसातनं 10 दिवसातनं. अरे आता जीवन आहे, 10 वेळा नाही मिळत जीवन माणसाला. असं मस्तपैकी असं फिरलं छानपैकी, असं एन्जॉय केला मस्तपैकी, शेवपुरी खाल्ली, दहीवडा खाल्ला मस्तपैकी, असं पाणीपुरी खाल्ली बाहेर जाऊन, किती छान वाटतं ना मस्तपैकी. ते आहे घरातली रोज ती भाजी भाकरी हे ते, असं पण बाहेर जाऊन शेवपुरी पाणीपुरी खायला जमत नाही, तसं गेल्यावर तरी मज्जा.
तर काय तुला शेवपुरी पाणीपुरी, अगं तू डीमार्टमधून इथं सगळं मागवलं घरामध्ये तर तुझं सगळं घरामध्ये होत आहे.
फालुदा.
शेवपुरी पाणीपुरी सगळं तुझं नूडल्स वगैरे सगळं तुमच्याकडे घरामध्ये आहे, सगळं सामान तुमच्याकडे घरात असतं.
पण ते ते फिरायला गेलं का कसं जरा वेगळं वेगळं.
ते कुरमुरे, ते भेळचे कुरमुरे, त्याचं तर तुम्ही कोणीच मागवता घरामध्ये. आता मला सांग, तू सगळं तुम्हाला घरामध्ये मिळतंय तर कशाला उगाच तुम्हाला परत तिथं ठेल्यावर जायचं, मग परत मग त्याने मग असं रगड ज्यूस एकदम खासकन, मग त्याच्यात चव असते का चांगली?
हा पण असं सगळेच खातात ते का आपणच खातो का? अख्खी दुनिया खातात, सगळे खातात,
अगं पण म्हणून तुम्हाला बोलतो की आता तुम्ही घरात बनवू शकता, तुम्ही सगळं घरात करता, तर कशाला उगाच तुम्हाला ठेल्यावर आणि ह्याच्यावर खायची इच्छा तरी पाहिजे.
छान लागतं. म्हणजे बरं जाऊ दे तिकडे, आम्हीच मरायचं, आम्हीच बनवायचं, आम्हीच खायचं. राहू दे तिकडे, फिरायला गेलेलं गेलं खड्ड्यात, तर कशाला मरत तिकडे. राहू दे, झोपा तुम्ही, सुट्टी आहे ना, झोपा झोपा.
मग जायचंच आहे ना तुला? तुला जायचंच आहे ना? जायचंच आहे तुला पक्का?
मी कशाला आता काय बोलते,
नाही नाही, तुला जायचंच आहे का पक्का?
बघू.
तुला फिरायला जायचं आहे की नाही जायचं?
मला तर बोलायचंच नाही,
मला फक्त एवढंच सांग की फिरायला जायचं की नाही, येस या नो.
मला बोलायचंच नाही, तुम्हाला न्यायचंच आहे
म्हणजे तुझं नाही मत आहे मग असं सरळ सांग ना मला, नाही तर मग बरं झालं ना, मग सकाळ धरून तुम्हाला उठवायची काहीच गरज नव्हती याच्यामध्ये. मग
मी नाही कुठे बोलले,
मग तू हा बोलायचं का तुला?
मी हा तरी कुठे बोलले.
मग तू जर नाही बोलत नाही, तो हा बोलत नाही, तुझं नक्की काय ते मला एकदा फायनल सांग.
बघा तुम्हाला काय करायचं ते करा, जाऊ द्या.
मग ठीक आहे, मग उठ, मग मला इथं झोपू दे आणि मी शांतपैकी झोपतो इथं.
झोपा झोपा इथं झोपा, सगळी जागा अशी गरम करा, शेकवा चांगली इथं अशी झोपा.
एक काम कर, एक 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 काम कर, मी सांगतो असं कर, चल. तुला एवढं वाटतंय ना मस्तपैकी, आता बघ 10 वाजले बरोबर आहे, आता मस्तपैकी आहे ना जा मटन बिटन घेऊन ये, मस्तपैकी ताव देऊ, फुल एन्जॉय आज सुट्टीचा होऊन जाईल, काही टेन्शन नाही.
नुसतं खायचं आणि पराठ झोपायचं, राबायचं राबाय
अरे पण 10 वाजता कुठे फिरायला जाणार तुम्हाला सांग? तुला हे आदल्या दिवशी प्लॅनिंग व्यवस्थित करायला पाहिजे होतं, मी तुला पहिलेच सांगतो या गोष्टी.
राबायचं आम्हीच, बिचाऱ्या बायका आम्ही ग, आम्हाला खरंच ग सगळं घरातलं करायचं, फिरायला जायचं म्हटलं दुसऱ्यावर अवलंबून राहायचं.
बरं बरं चल, एक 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 काम करू, हे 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 बरं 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 बरं, मी तुला एक काम करू, मी तुला हेल्प करतो आज, चल मटन बनवायला.
म्हणजे अजून राडा.
आता मी करायचं म्हणलं तरी नाही, मी कुठे मी कोणतीही गोष्ट बोललो ना की तुझं नाहीच असतं प्रत्येक गोष्टी.
राहू दे सगळं, राहू दे, माझी मी एकटी किचनमध्ये कामं केलेली बरीच, राहू दे. झोपा तुम्ही आता, झोपा.
बरं ऐक ऐक, तुला फिरायला जायचं बोलते ना, तर तुला मी फिरायला घेऊन जातो. आज नाही, पण आज नाही, नेक्स्ट सुट्टीला आपण सॅटर्डे संडेला आपण फिरायला जाऊ. मग आता मला फक्त तू प्लॅनिंग आताच करून ठेव की आपल्याला कुठे फिरायला जायचं. ओके.
चालतंय गड्या पाणी.
झोपा.
डोक्याला ताप आहे नुसता.